आणि 22 जानेवारीला अयोध्येमध्ये होत असलेल्या राममंदिराच्या उद्घाटन सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं देशभरात विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्या अनुषंगानं विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं रामभक्तांसाठी राम नाम जप करण्यासाठी डिजिटल ॲप तयार झालंय. राममंत्र बँक असं याला नाव दिलं गेलंय. तुम्ही संकल्प केलेला मंत्र लिहिता येतो आणि इथे ऐकता सुद्धा येतो, तसंच तो तुम्ही स्टोअर सुद्धा करू शकता.
अनिल सांबरे सर आपल्यासोबत आहे. हे विश्व हिंदू परिषदेचे मंदिर आयाम प्रमुख, गोवा आणि महाराष्ट्र प्रांताचे ते प्रमुख आहे. आपण त्यांच्याकडनं समजून घेऊया. सर, ही जी बँक ज्याला तुम्ही ॲप नाव दिलं, करण्यापाठीमागचा काय उद्देश आहे आणि ती कशा प्रकारे काम करते?
ओपन केल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये ही ॲप अशी चिन्ह असं दिसतं. हां, आता यामध्ये पण आपल्याला दिसेल की संकल्प आहे. मी क्रिएट संकल्प म्हटल्यानंतर मला किती कोणत्या मंत्राचा आणि किती जप करायचा मी ठरवू शकतो. यामध्ये मी एक पेज, दोन पेज, एक पेज म्हणजे एक माळ 108 संकल्पाची. मी समजा इथे आता 3 लिहिलं तर 3 झाले. मी माझा रामनाम कोणत्याही देवतेचा जप मी इथे करू शकतो. श्रीराम जयराम जय जयराम समजा असं मी निवडला तर हा मंत्र आला आहे. आणि याच्यानंतर आपण टेक संकल्प म्हणजे संकल्प केला. संकल्प केल्याबरोबर माझा संकल्प 3 पेजेसचा आणि इथे आला आहे. आता मी प्रत्यक्ष काम सुरू करील तेव्हा याला पुन्हा क्लिक करतोय. क्लिक करून लिहून आला आहे की माझे 324 जपाचा मी संकल्प केला आहे. बॅलन्स एकूण पेजेस आहेत.
एक पेजमध्ये 108 संकल्प, 108 जप.
एक पेज म्हणजे एक माळ, एक माळ म्हणजे 108 वेळा त्या मंत्राचा जप. आता आपण याच्यामध्ये लिहूया. मी जसं लिहीन
श्रीराम जय राम जय जय राम हा तुम्ही मंत्र निवडला होता आणि त्याचा तुम्ही संकल्प केला. 3 पेज निवडले म्हणजे तुम्ही साधारण 324 वेळा याचा तुम्हाला जप करायचा आहे. आता एक वेळ तुम्ही तो जप झाला तुमचा डिजिटल पद्धतीने.
त्याला मी सेव्ह केलं. सेव्ह म्हटलं की हा मंत्र माझ्या हस्ताक्षरात सेव्ह झालेला तुम्हाला दिसतो इथे. थोड्या वेळाने मी पुन्हा याच्यामध्ये आणि वरती लिहिलं असेल की 324 पैकी आता 323 शिल्लक राहिलेले, एक झालेला आहे. एक संकल्प पूर्ण झाल्यावर याचं प्रमाणपत्र आपण डाउनलोड करून घेऊ शकतो. मराठी, हिंदी या दोन्ही, सॉरी इंग्रजी आणि हिंदी या दोन्ही भाषेत सध्या प्रमाणपत्र उपलब्ध आहे आणि आपण डाउनलोड करून ते शेअर करू शकतो.
त्यामुळे निश्चितच विश्व हिंदू परिषदेने जे वेगवेगळे उपक्रम देशभरामध्ये राबवले त्यातला हा एक उपक्रम ज्याची सध्या Nagpur असेल महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे. कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.